Audio Jungle.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi NoticeBoard YouTube चॅनलवर. कालच एकवीस मे दोन हजार चोवीस रोजी नगर परिषदतर्फे एक प्रसिद्धीपत्रक आलंय. तर काय प्रसिद्धीपत्रक आहे चला ते बघूया. तर तुमची जी नगर परिषदची भरती झाली होती तिची जी गुणतालिका आहे पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी ती प्रसिद्ध झाली होती. फक्त तुमची निवड यादी बाकी होती. तर निवड यादी कधी येईल त्याबद्दल या प्रसिद्धीपत्रकात सांगितलेलं आहे. तर तुमची जी निवड यादी ती आचारसंहिता संपल्यानंतरच येईल असं या प्रसिद्धीपत्रकात सांगितलं आहे. त्यामुळे मित्रांनो, तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला भेटलं आहे. सर्वजण नगर परिषदची जी निवड यादी कधी येईल याची वाट बघत होते. तर मित्रांनो, या प्रसिद्धीपत्रकातर्फे तुम्हाला तुमचं उत्तर भेटून गेलं आहे. म्हणजे तुमची फायनल मेरिट लिस्ट ही आचारसंहिता संपल्यानंतरच लागेल. तुमचा रिझल्ट रेडी आहे, फक्त आचारसंहिता असल्यामुळे तो रिझल्ट लावता येत नाही. तर आचारसंहिता जशी संपली तसा ताबडतोब तुमचा निकाल हा प्रसिद्ध करण्यात येणार आहे. त्यामुळे तुम्हाला आता थोड्याच दिवसांची वाट बघावी लागणार आहे. त्यानंतर तुमचा निकाल हा जाहीर होऊनच जाईल. तर मित्रांनो, यात नगर परिषदतर्फे अजून एक सूचना देण्यात आली ती अशी की परीक्षार्थींनी प्रारब्ध निवड यादा प्रसिद्ध बाबत नगर परिषद प्रशासन संचालकास संपर्क साधू नये. म्हणजे तुम्ही त्यांना संपर्क करायचा नाही, कारण तुम्हाला जे तुमचं उत्तर आहे ते या प्रसिद्धीपत्रकामार्फत भेटलेलं आहे. तर अशा प्रकारे ही अपडेट होती मित्रांनो. जर हा व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि अशाच नवीन नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.